नमस्कार, आपण आज बनवूया कोथिंबीर वडी. सगळ्यात पहिलं स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर आहे, बारीक चिरून घेतली आहे. 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी तांदळाचं पीठ, मीठ, हळद चवीनुसार वापरायचे. मिरचीचा ठेचा टाकला आहे मी. थोडं थोडं पाणी घेऊन आपण घट्टसर मळून घेऊया. जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे, थोडं थोडंच वापरायचं आहे. मस्त असं आपण कणकेसारखं मळून घ्यायचं, एकत्र सगळं जीव करायचा. थोडं तेल हाताला लावायचं आणि व्यवस्थित मळून घ्यायचं. व्यवस्थित गोळा होईल, कणिक जसं आपण मळतो ना चपातीसाठी तसं. 10 मिनटं झाकून घेतलं. आपण जे इडली ढोकळा बनवतो त्याचं भांडं आहे, त्याला तेल लावले, मस्त असे गोळे केले, त्याच्यावर ठेवले. माझं थोडं पीठ शिल्लक राहिलं, दुसरं काय नव्हतं म्हणून मी इडलीच्या पात्रात ते गोळे करून लावून घेतलेत. मस्त असं आपण त्याला 15-20 मिनटं वाफ काढून घेऊया. 15-20 मिनटात आपण बघूया, आपण चाकू हे करून बघायचं व्यवस्थित शिजलंय का. हे व्यवस्थित वाफ झाली आहे आणि कट करून आपण फ्रीजमध्ये स्टोअर पण करू शकतो. लागेल तसं आपण बाहेर काढून फ्राय करू शकतो. मी असं जास्त डीप फ्राय नाही केले, थोडं तव्यावर तेल टाकून फ्राय करून घेतले. अशी आपली कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी तयार आहे. आणि आता कोथिंबीरचा पण सीझन आहे, खूप स्वस्त झालेत कोथिंबीर, आणून आपण बनवू शकतो घरात. बाय.